काय देवाचं गाव आहे आमचं, काय कसं इथलं.
पाण्याचा प्रश्न राहिलेला होता, बाकी नाही काय आमच्या.
अजून शिक्षणाचा प्रश्न आहे.
आमची शेती सुद्धा पडू नये.
आता कमीत कमी पंधरा दिवस झालं पाणी चालू नाही प्यायचंच इथं.
ह्यात जो आपल्याला सॉल्व्ह करेल त्याला आपण मतदान करू शकतो. इथे पाण्याच्या प्रश्नाची खूप मोठी टंचाई आहे.
तसं काही सांगू शकत नाही.
ते अजून मार्गी लागलेली नाही.
ही अशी कामं अजून न राहावीत, पूर्ण व्हावीत.
नमस्कार, आपण सर्वजण आहोत आत्ता मोरगाव या ठिकाणी आणि मोरगाव हे एक अष्टविनायकपैकी तीर्थक्षेत्र असलेलं एक ठिकाण आहे आणि या ठिकाणी आलेलो आहोत. आणि मोरगाव हे बारामती मतदारसंघामध्ये येतं. तर या ठिकाणी आपल्यासोबत एक मावशी आहेत, आपण त्यांना विचारूया. मावशी नमस्ते. अं, मला सांगा, बारामती मतदारसंघामध्ये विकास झाला किंवा तुमच्या मोरगाव भागामध्ये जो विकास झालाय तो विकास बरोबर आहे का, अजून काय विकास व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
काय देवाचं गाव आहे आमचं, काय कसं इथलं.
काय झाला पाहिजे विकास अजून?
काय करायला पाहिजे तर पाणी नाही परत.
सांगा, काय
देवाचं गाव नुसतं म्हणायला आहे. काय तर पाणी नसतं प्यायला, बाहेरगावच्या लोकांची गैरसोय होती इथं आल्यावर.
मग जो उमेदवार निवडणुकीला
काय नाही चांगलं नुसतं देवाचं गाव आहे. अष्टविनायक मधला पहिला गणपती, पण काय नाही म्हणजे आम्हाला बाहेरगावची लोक आली ना आमच्या तोंडावर नाव ठेवतात, ह्याचं आम्हाला वाईट वाटतं.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकांचं मत नक्की कुणाकडे असेल, म्हणजे माननीय शरद पवार साहेब किंवा अजितदादा साहेब, कुणाच्या बाजूने असेल?
आमच्या ह्याचं शरद साहेबच.
मला सांगा, बारामती मतदारसंघामध्ये जो विकास झालेला आहे तो विकास कुणामुळे झालाय किंवा काय विकास अजून व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आहेच दळामुळे रस्त्याची कामं वगैरे झाले, फक्त पाण्याचा प्रश्न राहिलेला होता, बाकी नाही काय आमच्या इथं.
अं, काय काय विकास झाला?
पाण्याचा प्रश्न राहिलेला आहे, रस्त्याचं, लाईटीचं, बाकी चांगली कामं आहेत.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे सगळे प्रश्न कोण सोडवू शकते असं तुम्हाला वाटतं?
आहे दादा.
जी आता येणारी निवडणूक आहे, लोकसभा निवडणूक आहे, त्या निवडणुकीमध्ये जनता कोणाच्या पाठीमागे असेल असं तुम्हाला वाटतं?
अं, बारामती तालुक्यामध्ये पवार साहेबांच्या पाठीमागे जनता उभी राहील.
अं, पवार साहेबांनी काय काय विकास कामं केली किंवा अजून काही विकास कामं व्हावीत का असं तुम्हाला वाटतं?
हा, अजून विकास कामं व्हायला पाहिजेत. दादांनी पण विकास कामं केलीत, पण राष्ट्रवादीच्या माध्यमातूनच झाली ना पवार साहेबांच्या. अजून शिक्षणाचा प्रश्न आहे, आरोग्याचा आहे, पाण्याचा आहे, अजून ह्या बाबींकडे लक्ष देऊन कामं झाली पाहिजे मोठ्या प्रमाणात.
अं, म्हणजे ह्या मतदार अं, संघातील मतदारांच्या ह्या ह्या अपेक्षा आहेत. अं, दादा, तुम्हाला काय वाटतं की काय झालं पाहिजे या मतदारसंघामध्ये, अजून काय झालं पाहिजे?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तर पाण्याचाच आहे. शेतीच्या पाण्यासाठी आमचे वीस बाय पंचवीस गाव आहेत, पिण्याच्या पाण्याचा बी प्रॉब्लेम आहे. आत्ता कमीत कमी पंधरा दिवस झालं पाणी चालू नाही प्यायचंच इथं.
अं, हे सगळे प्रश्न तुमचे कोण सोडवू शकते असं तुम्हाला वाटतं?
कोण दादा सोडवतील, साहेब सोडवतील, पण सध्या मतदान पवार साहेबांच्या बाजूने जास्त आहे.
ह्या सुविधा कोण देऊ शकतो?
आता अजितदादांना आम्ही पन्नास वर्षे निवडून दिलं, त्यांनी इथं लक्षच नाही दिलं. मग त्यांचं आता लक्ष पाहिजे पूर्वक, म्हणजे सगळं लक्ष दिलं पाहिजे त्यांनी. ते क्षेत्र मोठे आणि खरा नदी आहे, इथं गज नदी भरून चालली पाहिजे, पाण्याची योजना राबल्या पाहिजे सगळं. आणि ह्या मंदिरामध्ये इतकं महत्व आहे की अष्टविनायक यात्रा रोज भरती इथं. अष्टविनायकापैकी पहिला गणपती आहे ना, म्हणून इथं पाण्याची एक- एकदम गैरसोयी आहे. पाणी पाहिजे आम्हाला. आमची शेती सुद्धा पडून आहे, शंभर एकर शेती आहे, सगळ्याला पडून येते. आम्हाला पाण्याची जास्त गरज आहे. आणि इथं कसं आहे, खूप लोकांना म्हणजे अडचणी भासतात किती, आणि खूप अडचणीत लोक आहेत. आता पाणीच नाही आम्हाला, चार दिवस आंघोळीला पाणी नव्हतं, आम्ही कुठलं बी पाणी आणतो.
मग दादांनी या ठिकाणी विकास भरपूर केलेला ना अगोदर.
अगोदर केलाय, पण अजून आम्हाला बाकीचा विकास करून काय करायचं, पाण्याशिवाय निर्मिती नाही ना, पाणी पाहिजे पहिलं.
आता ही समस्या तुमची कोण सोडवू शकते असं तुम्हाला वाटतं?
दादा सोडवत्यान, पण दादांनी लक्ष दिलं तर. मग दादाशिवाय त्यांच्याजवळ सगळं त्यांच्याजवळच आहे.
तुम्ही मतदार म्हणून त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवू शकता.
हा, आम्ही मतदान प- म्हणजे त्यांना मतं बी देऊन निवडून बी आणू, पण आम्हाला पाणी पाहिजे पहिलं. आमचा प्रश्न आधी सोडवला ना की आम्ही सगळं म्हणजे त्यांचं बरोबर करू. आम्ही इतक्या दिवस पन्नास वर्ष त्यांनाच मतं देतोय ना, मग त्यांनी सगळ्या गोरगरिबांच्या सगळ्या लक्ष पाहिजे त्यांचं. आणि हे मयुरेश्वर मोठा आहे ना, त्याला सगळीकडून लक्ष देऊन सगळं चकाचक झालं पाहिजे इथं, आणि दादांनीच लक्ष दिलं पाहिजे.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्की जो उमेदवार उभा राहील त्याच्यासमोर हे प्रश्न असतील का, आणि हे प्रश्न कोण सोडव हे प्रश्न कोण सोडवला असं वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के. कसं आहे, साहेब बी आपल्याचे, दादा बी आपल्याचे. प्रश्न पहिला महत्वाचा, जनतेला काय लागते? पाणी, रस्ते, लाईट महत्वाचं. ह्यात जो आपलं सॉल्व्ह करेल त्याला आपण मतदान करू शकतो. पण गेले कित्येक वर्ष झालं अजित पवार आमचे आमदार आहेत, आम्ही बी त्यांना इथपर्यंत आजपर्यंत मानतो. पण काय झाले, जनतेला काय लागते त्या भावना त्यांनी वळखावत आणि जनतेला काय लागते त्यांनी ते देऊन टाकावं.
दादा तुमचं काय मत आहे, थोडक्यात सांगाल काय?
माझं असं मत आहे की मोरगाव हे तीर्थक्षेत्र आहे, पण इथे पाण्याच्या प्रश्नाची खूप मोठी टंचाई आहे,
बरोबर आहे का?
ती खरं आहे, एवढं सांगू इच्छितो मी.
म्हणजे येणाऱ्या निवडणुकीमध्ये बारामती मतदारसंघातील जनता नक्की कोणाच्या पाठीमागे असेल असं तुम्हाला वाटतं?
तसं काही सांगू शकत नाही, तर जे तो जनतेचा कौल राहील तोच, पण शक्यतो जो कोणी विकास देईल त्याच्याकडे जास्त करून कल राहील.
आता आपण आहोत मुंडाळे या गावी आणि हे गाव येतं बारामती मतदारसंघामध्ये. आणि बारामती मतदारसंघातील मतदारांचं नक्की काय ठरलेलं आहे, त्यांच्या अपेक्षा काय आहेत लोकप्रतिनिधीकडून, हे जाणून घेण्यासाठी आज आपण या गावामध्ये आलेलो. एक मतदार म्हणून लोकप्रतिनिधींकडून तुमच्या काय अपेक्षा असू शकतात की काय काय झालं पाहिजे?
आता इथनं मागे असं झालेलं आहे की गावात अ, जे आत्ता जे खासदार आहेत, आमदार आहेत, हे आजपर्यंत या गावात कधी झालेलं नाही. तरी त्यांनी गावात यावं की बाबा गावचा विकास काम कसं चाललंय, काय करावं, नवीन आराखडा त्यानुसार म्हणजे रोडच्या जी कामे मंजूर झालेली आहेत मेन हायवेची, ते अजून मार्गी लागलेली नाही, तिथे तरी त्यांनी येऊन ती मार्गस्थ करावी.
आता तुम्हाला काय वाटतं की ही जी विकास कामं झालेली आहेत ही विकास कामं योग्य झालीत का अजून काही विकास कामं व्हावीत असं वाटतं तुम्हाला?
नाही नाही, अजून चालू आहेत बरं का.
हा
आता हे कालच्याला का ना गावापासून वडा वाहतोय खाली, त्या वड्याला आता खाली काय जागी ठिकाणी उकरलेले आहे, काही ठिकाणी अजून तसंच राहिलेले आहे.
हा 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 हा
ही अशी कामं अजून न राहावीत, खूप पूर्ण व्हावीत असं आमचंही म्हणणं आहे. आम्हाला दुसरं काय नाही.
बरोबर.
आणि शेवटी जे होतंय ते ही चांगल्यासाठीच होते, आम्ही बघत राहतो डोळ्यांनी.
मग येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्की जनता कोणाच्या पाठीमागे असेल असं तुम्हाला वाटतं?
आपले चालू आहेत पवार घराणे, त्यांच्याच मागं जाणार आहे, याच्यात काय बदल होणार नाही. आहे ही त्यांचंच आहे पहिल्यापासून, सगळ्या सर्व सामनं काम करण्याची भूमिका ही त्यांचीच आहे पहिल्यापासून.